आज आपण करणार आहोत पनिरची भाजी. पनिरची भाजी करण्यासाठी लागणारे साहित्य: paneer, कांदा, एक टमाटो, कोथिंबीर, शिमला मिरची, लसूण, दोन तीन काजू, बदाम, खोबरं आणि ग्रेव्हीमध्ये आपण पनीरसुद्धा टाकणार आहोत, थोडंसं paneer. paneer फ्राय करण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. paneer छान लाल होईपर्यंत तळून घेणे. फ्राय झालेले paneer गरम पाणी मध्ये काढून घेणे.
मम्मी, I mummy, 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 I mummy, पप्पा काय म्हणे की
शिमला मिरची फ्राय करून घेऊ. शिमला मिरची फ्राय करून घेतली. कढईमध्ये तेल ठेवलं, त्याच्यामध्ये कांदा फ्राय होऊ दे. कांद्याला छान गुलाबी कलर आलेला आहे. आता आपण टमॅटो टाकूया. टमॅटो छान झाले. याच्यामध्ये आपण काजू, बदाम आणि खोबरं टाकून घेऊ. लसूण टाकून घेऊ.
थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून शिजवून घेऊ. थंड झाल्यानंतर मिक्सरमधून काढून घेऊ. शिजलेला कांदा, टमॅटो आणि पनीरचे काही तुकडे, कोथिंबीर टाकून मिक्सरमधून बारीक वाटून घेऊ. क्रीमी टेक्स्चर मिक्सर काढून घेतलं. मिक्सरमधून कढईमध्ये तेल तापायला ठेवलं, त्यामध्ये मिक्सर मिश्रण टाकलं. तेल सुटेपर्यंत मिश्रण छान तेलामध्ये होऊ देणे. कोरड्या मसाल्यामध्ये paneer masala, काश्मीरी मिर्च, लाल मिर्च, हळद, धनिया पावडर. मिश्रणाला छान तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये कोरडे मसाले टाकून छान परतून घेऊ. कोरडे मसाले छान दोन मिनिटापर्यंत झाकण ठेवून शिजवून घेऊ. मसाल्याला छान तेल सुटलेले आहे. गरम पाण्यामध्ये ठेवलेले paneer आता भाजीत टाकून घेऊ. भाजीत चवीनुसार मीठ टाकू.
थोडीशी साखर टाकू, तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता. कस्तुरी मेथी, फ्राय केलेली शिमला मिर्च, कोथिंबीर. झाकण ठेवून पाच मिनटं होऊ देऊ. भाजीमध्ये तुम्ही फ्रेश क्रीम किंवा दुधावरची साय, ही घरी असलेली दुधावरची साय भाजीत टाकत आहे. झाकण ठेवून दोन मिनटं भाजी होऊ देऊ. भाजी तयार आहे. भाजी आता आपण सर्व करूया.
मम्मी, मग कपड्यावर पकड ना.
क्रीम,
कड्यावर पकड ना. कड्यावर पकड.
कोथिंबीर.
कड्यावर पकड.
भाजी तयार आहे.